येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी करण्यासाठी दोन उपाय. त्यातला एक उपाय तर तुम्ही निश्चितपणे करू शकता, जो आर्थिक प्रगतीसाठी आहे. ज्या लोकांना असं वाटतं की आपला काहीतरी व्यवसाय असावा, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. खूप सुंदर मुहूर्त आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात, एक नवीन चॅप्टर सुरू होईल. तर एक वही करा गुढीपाडव्याच्या दिवशी. त्या वहीवरती एक नवीन वही घ्या. त्या नवीन वहीवरती पहिल्या पानावरती लिहा तुमच्या कुलदैवत कुलस्वामिनीचं नाव, लिहा श्री गणेशाय नमः. तुमच्या व्यवसायाचं जे नाव तुम्हाला आवडलंय ते त्याच्यावरती लिहा आणि एक 50-100 रुपये त्या वहीमध्ये ठेवा. जमलं तर त्याच्यामध्ये तुमच्या व्यवसायाची जी स्ट्रॅटेजी आहे, कशा पद्धतीनं तुम्ही पुढे जाणार आहात, हे शॉर्टमध्ये त्याच्यामध्ये लिहा आणि त्या दिवसापासून व्यवसाय सुरू करा. दुसरा उपाय आर्थिक प्रगतीसाठी, गुढी उतरवल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची जी कडुलिंबाची पानं असतात त्यातली 2-3 पानं तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, जेणेकरून तुमची आर्थिक प्रगती चांगल्या पद्धतीनं होण्याकरता मदत होऊ शकते. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना आधीच खूप शुभेच्छा. shirishkulkarni, Shree Shraddha Astrology.